जय शिवराय मित्रांनो, 31 ऑक्टोबर आणि 1 नोव्हेंबर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना कापूस वेचणीसारखे कामे करता येतील. एखाद दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पडल्यात पडला मोठी भीती नाही आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील भाग, अहिल्यानगर मोजक्या ठिकाणी गोयना पण पश्चिमेकडील भागांमध्ये, पुण्यामध्ये काही ठिकाणी, सांगली, सोलापूरमध्ये भाग बदलत पद्धतीनं सटकारे बिटकारे, तसेच जे काही तुळजापूर आहे, बीड जिल्ह्याचे पश्चिमेकडील भाग आहेत आणि अहिल्यानगरच्या उत्तरेकडील भागांना देखील तो पाऊस ॲक्टिव्ह असणार आहे. यामध्ये व्याप्ती आणि जास्त जोर नाशिकचा, धुळ्याचा, नंदुरबारकरांचा देखील जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी कोण असणार आहे. पण बीड जिल्हा, जालना जिल्हा तुरळक ठिकाणी, पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात मोजक्या ठिकाणी कामं चांगल्या पद्धतीने. तर रविवारी जी काही 2 तारीख येते त्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, सांगली 20% 25% जी काही व्याप्ती आहे ही आहे. खानदेशची व्याप्ती रविवारी कमी होते, विदर्भाची कमी होते आणि पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही अशी ती परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला 2 तारखेपर्यंतचा आढावा समजला आहे. तर आता बघूयात आपण पहिली गोष्ट 3 तारखेला पावसाची प्रगती काय होते. पहिली 2 तारीख पहिले क्लिअर करून घेऊया. 2 तारखेचा जो काही पाऊस असेल वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणात पडेल, पण सांगली, सोलापूर काही भागांमध्ये, सोलापूर नांदेड पट्ट्यात मोजक्या भागांमध्ये का होणार आहे आणि त्याचबरोबर परभणी वगैरे भागात देखील ही परिस्थिती आहे पावसाची. पाऊस का एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी नाही, 4-5 दिवस खराब वातावरण असेल. आता ॲक्च्युली तुमच्या मनामध्ये 3 प्रश्न पडलेत, तेही मी उत्तर घेतो, कारण की तुमच्या मनात काय चाललं हे मला समजतं, तोही अंदाज लागतो. एक तर म्हणजे आम्ही पेरण्या कधी करायच्यात, कारण की बऱ्याच जणांच्या शेतामध्ये वापसा नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे कापूस आता पूर्ण सडून गेले, करं वगैरे फुटतील का? तर ही गोष्ट परिस्थिती सांगतो तुम्हाला, ही गोष्ट कापूस वगैरे वेचण्यासाठी वेळ मिळणार आहे. भलेही पाऊस 100% उघडला नाही आहे किंवा 100% तो गेला नाही आहे, पण बऱ्याचशा भागांच्या नशिबामध्ये ह्या 4-5 दिवसाचा पाऊस पडणार नाही आहे. त्याची व्याप्ती 30-25 30-25 मराठवाड्यासाठी असेल. तर 3 नोव्हेंबरचा म्हणजे सोमवारचा बघा, सोलापूरला थोडाफार पाऊस पडेल, ठीक आहे. 4 तारखेला अकोल्यामध्ये, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळमध्ये काही प्रमाणे, म्हणजे एवढी व्याप्ती नाही आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, 20-25ची व्याप्ती चालेल. आणि 6 तारखेपासून WDच्या वाऱ्यामुळे थंडीचं आगमन होईल. महाराष्ट्रामध्ये धुई धुकं हे जे काय आहे निरंतर चालणार आहे 5-6 दिवस. कांदा उत्पादकांना थोडा त्रास आहे, पण ही परिस्थिती सुधारेल. आता डायरेक्टली WDचे वारे जे आहे पूर्ण वेगाने पूर्ण परिस्थितीनुसार आपल्याकडे पोहोचत आहेत आणि ह्या वाऱ्यामुळे थंडी 7 तारखेपासून, 6 ते 7 तारखेपासून 10पर्यंत संबंध महाराष्ट्रात येईल. आता सगळ्यात प्लस पॉईंट मोठा, नोव्हेंबर महिन्यामधला पाऊस जाईलच का, तर तो जाणार नाही आहे. पहिल्या आठवड्यात खराबलेले वातावरण जसं तुम्हाला सांगितलं तसं आहेच. नंतर शेवटच्या आठवड्याबद्दल कोणीही बोललं नसेल त्यावेळेसही ते वातावरण खराब आहे. 21 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये किंवा 19 नोव्हेंबरच्या दरम्यान ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. 25 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस सध्या तरी मॉडेलनुसार व्याप्ती 20-25चीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण त्याची व्याप्ती वाढू देखील शकते. बंगालच्या उपसागरात याच दरम्यान जे काही 4-5 तारखेला 3-4 तारखेला जे काही डबल एक वादळ तयार होते, ते वादळ तिकडे जाते कोण्या उत्तर बंगालच्या उत्तर खाडीकडे, त्यामुळे तिची भीती आपल्याकडे फारशी नाही आहे. त्यामुळे हा जो काही शेड्यूल बनणार आहे 1, 2, 3, 4, 5 तारखेदरम्यान हा शेड्यूल मोजक्या भागामध्ये वेगवेगळ्या विभागानुसार असणार आहे. सरसकट महाराष्ट्र तो घेणार नाही, अशी परिस्थिती आहे. चालेल, जय शिवराय, धन्यवाद.